स्वयंसेवकांच्या मनातला हर्ष अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्ष. जय श्रीराम, हर हर महादेव. शंभर वर्षाची सेवा, समर्पण, संघटन, संघर्ष, बलिदान आणि एक अप्रतिम अनुशासन म्हणून, आणि एवढेच नव्हे तर जगातली सर्वात मोठी एन जी ओ म्हणजेच नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस आज एक जगप्रसिद्ध संघटन आहे. अनेक वर्षांच्या गुलामगिरीमुळे स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वपरंपरा, स्वकर्तव्याचा पडलेला विसर आणि गुलामगिरीची पडलेली सवय यापासून लोकांना जागृत आणि एकत्रित करण्यासाठी पूज्य केशवराव बळीरामजी हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये एक अशी तिथी ज्यावेळेस अंधकारावर प्रकाशाचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय, दैत्यांवर देवाचा विजय अशी तिथी म्हणजेच विजयादशमी दसरा, याच तिथीला केशवजींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पंचप्रण पाच परिवर्तन घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये संघ शताब्दी करून एकशे एकव्या वर्षात प्रवेश करत आहे.
अजय्यांच विश्वस्य देहि शक्तिम्।